मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत मंगळवारी जन्मलेल्या मुलांसाठी अर्थासहित नावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे ऋत्विज, याचा अर्थ आहे यज्ञ करणारा. रणधीरजीत, रणधीरजीत नावाचा अर्थ आहे रणात विजयी झालेला. ऋषित, ऋषित नावाचा अर्थ आहे ऋषीसारखा ज्ञानी. रणविजय, रणविजय नावाचा अर्थ आहे रणांगणातील विजेता. अक्षित, अक्षित नावाचा अर्थ आहे अविनाशी. लक्षराज, लक्षराज नावाचा अर्थ आहे ध्येयाचा राजा. अरविंद, अरविंद नावाचा अर्थ आहे कमळ. तुषार, तुषार नावाचा अर्थ आहे शुभ्र बर्फ. रणजित, रणजित नावाचा अर्थ आहे रणांगणात विजय. चंद्रांश, चंद्रांश नावाचा अर्थ आहे चंद्राचा अंश. ललित, ललित नावाचा अर्थ आहे मोहक. आर्यवीर, आर्यवीर नावाचा अर्थ आहे श्रेष्ठ व धैर्यशील. चैतन्येश, चैतन्येश नावाचा अर्थ आहे चेतनेचा स्वामी. चिरायू, चिरायू नावाचा अर्थ आहे दीर्घायुष्य लाभलेला. अन्वय, अन्वय नावाचा अर्थ आहे एकत्र येणारा. मंगल, मंगल नावाचा अर्थ आहे शुभ. अक्षय, अक्षय नावाचा अर्थ आहे शाश्वत. शशांक, शशांक नावाचा अर्थ आहे चंद्र. वीर, वीर नावाचा अर्थ आहे शूरयोद्धा. अंगद, अंगद नावाचा अर्थ आहे अलंकारासारखे शरीर असलेला आणि हनुमानाशी संबंधित. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि मराठी उखाणे आणि बरंच काही हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.